ऐकायला जर कमी येत असेल तर काय घरगुती उपाय करावा याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. मित्रांनो, बऱ्याच जणांना आपण पाहतो की ऐकायला कमी येते, यासाठी आपण वेगवेगळे उपाय करतो. परंतु जर तुम्हाला ऐकायला कमी येत असेल तर तुम्हाला काय करायचे आहे, थोडेसे जो खोबरेल तेल आहे ते बोटाला लावायचे आहे आणि ते कानाचा जो भाग आहे कानामध्ये थोडेसे लावून चोळायचे आहे. याने तुम्हाला जी कमी ऐकू येण्याची समस्या आहे ती दूर होईल. तुम्ही आठवड्यातून 1 ते 2 वेळा करा. जास्त तेल कानामध्ये पण नाही घालायचे, फक्त नॉर्मल बोटाने कान तुमचा आतमधून थोडासा चोळण्याचा प्रयत्न करा. जास्त पण कानाला त्रास होईल इतका त्रास देऊ नका. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला जी ऐकायला तुम्हाला जे कमी येत आहे ते चांगल्या पद्धतीने ऐकू येऊ लागेल आणि जास्त त्रास होत असेल तर डॉक्टरांचा सुद्धा तुम्ही योग्य सल्ला घेऊ शकता. नक्कीच तुम्ही व्हिडिओला शेअर करा. पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे याविषयी नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा. त्याविषयी नक्कीच मी चांगला व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही बाकीचे जे चॅनलवर व्हिडिओज आहेत ना ते पाहायला अजिबात विसरू नका.